नमस्कार, मी देवा राखुंडे. आपण द्राक्षामध्ये एक खोड तंत्रज्ञान पाहिलं आणि ज्या पद्धतीनं द्राक्षामध्ये ओलांडे दोन्ही बाजूला वाढवले जातात, त्याच्या उपफांद्या आणि त्यावरती मग फळधारणा आणि उत्पादन घेतलं जातं. अगदी तीच पद्धत डाळिंबामध्ये देखील आता डेव्हलप केली जाते. मी सध्या बारामतीमध्ये कृषी विज्ञान केंद्रामध्ये आहे आणि मी तुम्हाला दाखवतो की हे डाळिंबाचं एक खोड आहे आणि हे खोड जे आहे ते या पद्धतीने इथं वाढवलेलं आहे. यावरती विशेष जी कामकाज आहे ते सध्या केलं जात आहे. हे या ठिकाणी जे लोखंडाचं वायर जे आहेत ते वायर या ठिकाणी लावलेले आहेत आणि ज्या पद्धतीनं द्राक्षामध्ये हे सर्व केलं जातं तीच पद्धत इथं राबवलेली आहे. या डाळिंबाच्या उपफांद्या ज्या आहेत या ठिकाणी डेव्हलप केल्या जात आहेत आणि याच्यावरती डाळिंबाचं फळे जे आहेत ते आता पकडले जाणार आहेत. आता हे का केलंय, याचा शेतकऱ्याला काय फायदा होणार आहे, किती तोटा होणार आहे, हे परवडेबल आहे का खर्चिक आहे, हे सर्व प्रश्नांची उत्तरे जी आहेत ते आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहेत. माझ्याबरोबर पीक विषय तज्ज्ञ संतोष करंजे सर आहेत. करंजे सर, मला सांगा, द्राक्षामध्ये खरे तर ही प्रामुख्याने वापरली जाणारी पद्धत आहे आणि तुम्ही पहिल्यांदाच ही डाळिंबामध्ये वापरताय, ती डाळिंबामध्ये वापरावी असं तुम्हाला का वाटलं म्हणून हा प्रयोग तुम्ही केलाय?
नाही, हा प्रयोग म्हणण्यापेक्षा हे सक्सेस टेक्नॉलॉजी आहे.
हम्म
इस्रायलमध्ये सगळ्यात जास्त प्रमाणात या पद्धतीने डाळिंबाचे उत्पादन घेतलं जातं.
हम्म
तर तिथे द्राक्ष आणि डाळिंब हे याच पद्धतीने घेतलं जातं.
हम्म
आणि शिवाय याच्यावर वरून पण ह्याला कव्हर करणार आहे आपण पुढच्या कालावधीमध्ये. हे सगळं स्ट्रक्चर तयार करून घेतले, वरून हा वरून पण प्रोटेक्शन करता येते आणि खालून पण आपल्याला याला एका खोडावर घेतलेलं आहे.
जेणेकरून प्रोटेक्शन मिळेल. हम्म
आता एका खोडावर घेण्याचं कारण असं आहे की आपण ज्यावेळी तीन फांद्या धरतो त्यावेळी त्याची एनर्जी पूर्ण डायव्हर्ट होते.
हम्म
म्हणजे झाडाचं विकनेस पण आपण येण्याचं कारण तेच आहे की आपण त्याला त्याची एनर्जी डायव्हर्ट करतो. इथं आपण एका खोडावर जर घेतलं तर पूर्ण जी ताकद आहे झाडाची ते एका खोडावरून जाणार आहे. आणि त्याला परत आपण त्या कापडाने रॅप केलेलं आहे. तर रॅप करण्याचं कारण असं आहे की त्याच्यावर पिनहोल बोरर किंवा खोड माशी, खोडकिडा हा येत नाही आणि ह्याच्यावर येणाऱ्या ज्या दुसऱ्या उपफांद्या, वॉटरशूट म्हणतो आपण, ते ह्याच्यामध्ये येत नाहीत की जेणेकरून त्याची एनर्जी डायव्हर्ट होत नाही.
हम्म हम्म लाईफ काय त्या का कापडाची?
हे कापड आपल्याला साधारण दोन वर्ष टिकेल आणि हे ताणणार कापड आहे, पुन्हा पुन्हा ते कापड आपण वापरू शकतो.
बरं बरं
पण पेस्टिंग करायला आपल्याला दर तीन महिन्याला याला पेस्टिंग करत राहावं लागतं.
बरं
तसं इथं आपल्याला पेस्टिंग सारखं सारखं करायची गरज राहणार नाही.
हम्म
आणि दुसरं, स्टेजिंगचा फायदा असा होतो की आपण याला किती उपफांद्या धरायच्या, मेन फांद्या किती धरायच्या याचा अंदाज घेता येतो आणि त्या खोडावर ठराविक अंतरावर किती फळं धरायला पाहिजे, त्याच्या ज्या काडीची साईज आहे त्या साईजनुसार आपल्याला किती त्याच्यावर फळं धरायची याचा
म्हणजे अगदी जे द्राक्षामध्ये खरड चटणी, गोडी चटणी असते ते सेम पद्धत तुम्ही थिनिंग इथं सर्व सेम होणार.
नाही, थिनिंग वगैरे हे सगळं हे सगळं होणार आहे.
हम्म
आणि ह्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला क्वालिटी चांगली मिळणार आहे.
हम्म
म्हणजे तीनशे ग्रामपेक्षा खाली फळ याच्यामध्ये येणार नाही, तीनशे ग्राम प्लस याच्यामध्ये फळांची साईज येणार आहे की जे आपण ठराविक कालावधीसाठी ठराविक फळं धरल्यामुळं उत्पादनात पण आपल्याला घट होणार नाही आणि क्वालिटी तर वाढल्यामुळं आपल्याला भाव चांगला मिळणार आहे.
उत्पादन वाढेल तेवढंच राहील, काय फरक पडेल?
उत्पादन आपलं तेवढंच राहील, परंतु क्वालिटी
फळाची गुणवत्ता जी आहे ती निवडक एक्सपोर्टचा माल आपण काढू शकू.
हा आणि त्याला आपल्याला आडवं जास्त पसरवता येणार आहे.
शेतकऱ्यांसाठी किती स्वस्त आहे, किती खर्चिक आहे ही पद्धत
सुरुवातीला आपल्याला साधारण एक दोन ते अडीच लाख रुपये तारा आणि येतो, पण तो पहिल्या वर्षातच तो नील होईल, कारण त्याचं क्वालिटी तशी असणार आहे.
स्टेजिंगसाठी? हम्म
जर उत्पादन आपलं नॉर्मल शंभर रुपये किलो जात असेल तर ह्याला दीडशे रुपये भाव मिळेल आणि चांगलं ज्यावेळी ग्रोथ होईल त्यावेळी ह्याचा माल पंधरा टन दहा टनपेक्षा जास्त उत्पादन येणारच आहे. पण क्वालिटीमध्ये निश्चित ह्याचा सुधारणा होणार आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण परत ए आयचा अंतर्भाव केला आहे. ए आयचं जे काही ह्याच्यामध्ये सॅटेलाइट मॅपिंग आणि त्या लोक ह्याच्यामध्ये येणारे कीड रोगाचा अंदाज आपल्याला शेतकऱ्यांना आधीच देता येणार आहे. त्याचबरोबर सेन्सर्स आहेत की जे पाण्याचा अंदाज, खताचा अंदाज हा अचूक देणार आहे. पाणी वेळेत दिलं, जेवढं पाहिजे तेवढं दिलं तर डाळिंब हे व्यवस्थित टिकतो. आणि आता पाण्याचं गणित ज्या ठिकाणी शेतकऱ्यांचं चुकतं त्या ठिकाणी मर रोग, बाकीचा तेल्या रोग हा फार फार जास्त प्रमाणात येतो. इथं हे सर्व आपण प्रिसिजन Farming ज्या पद्धती वापरलेलं आहे की ज्याला आपण शाश्वत शेती प्रकल्प असं वापरलेला आहे की जिथं सगळ्या गोष्टी आपण काळजी घेतली
याच्या माध्यमातून तो शेतकरी अगोदरच हुशार होईल किंवा त्याला ते अगोदरच माहिती पडेल की हे करावं लागणार आहे.
निश्चित, कारण उत्पादन खर्च त्याचा कमी होणार आहे, योग्य अचूक निदान त्याला मिळाल्यामुळं कुठेही त्याचे रिस्क राहणार नाही, हे इथं साध्य केलेलं आहे. ते staging method plus A I याचा वापर जर शेतकऱ्यांनी केला तर त्याला उत्पादन चांगलं मिळेल, क्वालिटी उत्पादन मिळेल आणि कमीत कमी कीड रोगामध्ये, कमीत कमी खता औषधामध्ये त्यांना असं उत्पादन घेणं शक्य आहे.
आता तुमचा हा प्रयोग यशस्वी कधीपर्यंत होईल? म्हणजे जस्ट हा प्रयोग सुरू आहे,
आता आपण धरलेलाच आहे, आता बारामध्ये आहे, याला कळी याला सुरुवात झाली आहे आणि साधारणपणे इथून पुढं चार महिन्यापर्यंत आपल्याला तो फायनल रिझल्ट दिसेल.
याचा फायनल रिझल्ट.
आता या ठिकाणी आपण बहार धरलेला आहे.
बर, तर आपण बघतोय की महाराष्ट्रामध्ये डाळिंबाचं पीक जे आहे ते मोठ्या प्रमाणावर घेतलं जातं. कमी दिवसात अधिक पैसा देणारं आणि एक्सपोर्टची फळं मिळणारं हे पीक आहे. त्यामुळे बऱ्यापैकी शेतकरी डाळिंब शेतीकडे वळतो आणि डाळिंब शेतीमध्ये आजपर्यंत आपण बघितलं तीन खोड पद्धत, दोन खोड पद्धत घेतली जात होती. त्याला पर्याय म्हणून द्राक्षामध्ये जे तंत्रज्ञान राबवलं जातंय तेच तंत्रज्ञान डाळिंब शेतीमध्ये इथं KVK च्या माध्यमातून राबवलं जातंय आणि ही एक खोड तंत्रज्ञान पद्धत आता या ठिकाणी विकसित केली जाते. अर्थात या ठिकाणी KVK च्या माध्यमातून हे सर्व प्रयोग राबवले जातात. पुढील चार ते सहा महिन्यामध्ये याचा अंतिम रिझल्ट जो आहे तो या ठिकाणी येणार आहे आणि त्यामुळं महाराष्ट्रातील डाळिंबाच्या शेतीमध्ये एक वेगळी क्रांती होणार आहे.